खालील पर्यायातील समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था यांची अयोग्य जोडी कोणती? अयोग्य जोडी इथे विचारलेली आहे. पर्याय दिलेले आहेत राजा राममोहन रॉय, ब्राह्मो समाज. पर्याय क्रमांक 2 दिलेला आहे पंडित रमाबाई, शारदा सदन. तिसरा पर्याय दिला आहे पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, आर्य समाज. चौथा पर्याय दिला आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर, प्रार्थना समाज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर, आर्य समाज. अयोग्य जोडी ही आहे. तर योग्य पर्याय राजा राममोहन राय यांचा ब्राह्मो समाज आहे, पंडित रमाबाई यांचं शारदा सदन आहे, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांचं प्रार्थना समाज. तर आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वती यांचा आहे. आता आपण आणखी एक विश्लेषण बघूया, समाजसुधारक, स्थापन केलेल्या संस्था आणि त्यांचं ठिकाण. तर राजा राममोहन राय यांनी स्थापन केलेली संस्था ब्राह्मो समाज 1828 साली, हिंदू कॉलेज. ब्राह्मो समाज बंगाल प्रांतात, हिंदू कॉलेज कोलकाताला. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेली संस्था आहे परमहंस सभा 1848 साली मुंबई येथे. डॉक्टर आत्माराम पांडुरंग, दादोबा पांडुरंग तर्खडकर व वामन आबाजी मोडक त्यांची स्थापन केलेली संस्था आहे प्रार्थना समाज 31 मार्च 1867ला मुंबई येथे. यामध्ये भाऊ महाजन, न्यायमूर्ती चंदावरकर, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, डॉक्टर राघो भांडारकर हे देखील या प्रार्थना समाजाचे सहभागी सभासद होते. हा प्रश्न लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेस विचारला गेलेला आहे. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन, न्यायमूर्ती चंदावरकर, न्यायमूर्ती मगो रानडे, डॉक्टर राघो भांडारकर, प्रार्थना समाज. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे 1906 साली डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था स्थापन केली आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांची सत्यशोधक समाज जी 1873मध्ये पुणे येथे स्थापन करण्यात आली. स्वामी दयानंद सरस्वती यांचा आर्य समाज 1875 साली. स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन 1897ला. पंडिता रमाबाई शारदा सदन ही विधवांकरता, आर्य महिला समाज महिलांची स्थिती सुधारणा आणण्याकरता, कृपा सदन पण होते त्यांचे, ते अनाथांकरता होते. रमाबाई रानडे सेवा सदन. पंडित रमाबाई, रमाबाई रानडे यांच्या ज्या अशा संस्था आहेत त्या महत्त्वपूर्ण आहेत, विचारल्या गेलेल्या आहेत या अगोदर देखील.
महर्षी धोंडो केशव कर्वे अनाथ बालिकाश्रम, पुणे येथे त्यांनी स्थापन केली. भारतातील पहिलं महिला विद्यापीठ पण महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेलं आहे. निष्काम कर्ममठ. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली त्यांनी नागपूर येथे 1925 साली. पंडित मदन मोहन मालवीय, बनारस हिंदू विद्यापीठ. Abdul Latif, the Mohammed literary society, Bengal प्रांतात. Sir Syed Ahmad Khan, Mohammedan Anglo Sir Syed Ahmad Khan, Mohammedan Anglo Oriental College, Aligarh येथे अलीगड मुस्लिम विद्यापीठाची पण त्यांनीच केली. पाश्चिमात्य विज्ञान व तंत्रज्ञानाचा पुरस्कार करणारे होते सर सय्यद अहमद खान. यावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला गेलेला आहे. भाई कोतवाल यांनी स्थापन केलेली संस्था आहे आझाद दस्ता, तो रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत तालुका येथे. जनरल आवारी यांनी लाल सेना नागपूरमध्ये. क्रांती अग्रणी GD उर्फ बापूलाड यांची तुफान सेना कुंडल येथे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा फॉरवर्ड ब्लॉक पक्ष. फ्री इंडिया सेंटर 1941 साली जर्मनी येथे. आझाद हिंद सरकार 1943मध्ये सिंगापूर येथे. Rashbehari Bose, Indian Independence League Japan येथे. आझाद हिंद सेना कॅप्टन मोहन सिंग यांच्या मदतीने स्थापन केली. पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी नेतृत्व केले, पण आझाद हिंद सेनेची जे संस्थापक आहेत ते कोण आहेत? तर रासबिहारी बोस आहे. हा प्रश्न अनेक वेळेस MPSCला देखील विचारला गेलेला आहे. विनायक दामोदर सावरकर यांचे मित्रमेळा 1900 साली नाशिक येथे. अभिनव भारत 1904 साली. बारिंद्रकुमार घोष, अनुशीलन समिती बंगालमध्ये. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांनी Hindustan Socialist Republican Association Delhi येथे 1928 साली ही संस्था स्थापन केली. चंद्रशेखर आझाद यांनी हिंदुस्तान आर्मी सोशलिस्ट रिपब्लिकन पक्ष ही संस्था स्थापन केली. चंद्रशेखर आझादांची Hindustan Socialist Republican Army. Baba Ramchandra, Kisan Sabha 1918 साली उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी. प्राध्यापक NG Ranga, Akhil Bharatiya Kisan Sabha 1936 साली. स्वामी सहजानंद सरस्वती या सभेचे अध्यक्ष होते. नारायण मेघाजी लोखंडे हे भारतीय कामगिरीचे चळवळीचे जनक म्हणून ओळखले जातात. बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन 1890 साली यांनी संस्था स्थापन केली. सत्यशोधक समाज मुंबई शाखेचे जे अध्यक्ष होते यांच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. हा प्रश्न TETला विचारला गेलेला आहे की 10 जून 1890पासून कामगारांची रविवारची जी साप्ताहिक सुट्टी मिळू लागली ती कोणाच्या प्रयत्नामुळे झाली? तर नारायण मेघाजी लोखंडे, ना मे लोखंडे, नाम जोशी. All India Trade Union Congress AITUC याची स्थापना केली 1920ला. लाला लजपतराय हे आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहिष्कृत हितकारिणी सभा 1924 साली, स्वतंत्र मजूर पक्ष 1936 साली, शेड्यूल कास्ट फेडरेशन 1942 साली. या सगळ्या समाजसुधारक, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि ठिकाण, वर्ष लक्षात आपण ठेवायचे आहे.